हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं पूजाच्या दुनियेमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर आज आहे संडे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज आपल्याला बांधकामावर जायचं आहे, जे आपलं घर बांध चालू आहे त्या आपल्याला प्लॉटवर जायचं आहे. पण आज थोडंसं लेट जायचं आहे, कारण की आज दरवाजे वगैरे लागणार आहेत आपल्या घराला. तुम्ही बघतच आहे घराच्या स्टाईलचं काम चालू आहे. तर बरेच दिवस झाले मी कंटिन्यू रोज मी जात आहे आणि मधामध्ये मिस्टरांची ड्युटी होती तेव्हाही मी एकटी जात होते आणि स्टाईलचं काम करून घेतलेलं आहे आपण. आणि मग ऑलमोस्ट स्टाईलचं काम आता होत आलेलं आहे, फक्त जे साईडची बॉर्डर पट्टी राहते ती लावायची आहे. तर काल तेही काम चालू होतं आणि आजसुद्धा तेच काम आहे आणि गॅप वगैरे राहतात ते भरायचे आहेत. म्हणजे आज एंडिंगचं काम जे आहे ते चालू राहणार आहे. तर तिथे गडी माणसं आलेले आहेत, तर आम्हाला आज थोडंसं लेट जायचं आहे, आणखी थोडासा प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतेच. तर ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पूजेच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर गाईज तुम्ही इथे बघू शकता आम्ही आलेलो आहोत ज्वेलर्सच्या दुकानामध्ये. तर कशासाठी आलेलो आहोत, तर कुठला दागिना करण्यासाठी नाही आलो, तर कशासाठी आलो ते तुम्हाला सांगते मी. तर आज आपल्याला दरवाजे लावायचे आहेत, त्यासाठी माप द्यायचं आहे दरवाजाचं. तर ॲडव्हान्ससुद्धा द्यावा लागणार आहे. तर या महिन्यामध्ये किती खर्च झाला तुम्ही बघितलास, भरपूर खर्च झालेला आहे. आपण स्टाईल लावली, परत आपण सिमेंट मागवलेलं आहे, परत आपण खडी मागवलेली होती, परत गाडीचं इन्शुरन्स होतं, सर्व्हिसिंग होती, हे बऱ्याचशा बाकीच्यासुद्धा गोष्टी असतात, मॅनेज करावं लागतात, भाडं वगैरे हे ते. तर त्याच्यामध्ये भरपूर पैसा गेलेला आहे. पेमेंटमधलं काही शिल्लक उरलेलं नाही आमच्याकडे. तर दरवाजे लावणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर माझ्याकडे हे 30 मण्याची पोत होती छोटीवाली आणि 2 डोरले होते. तर हे बरेच दिवसाचे मणी खूप चिपलेले आहेत, ते मला मोडायचे होते बरेच दिवसाचे. तर हे आत्ता मी म्हणले या उपयोगी येतील आपल्या दरवाजाच्या. तर मला हे मोडून नवीन लेटेस्ट डिझाईनची करायची होती पोत, पण ठीक आहे जाऊ द्या. सोनं हे आपल्याला उपयोगी, अडीअडचणीला उपयोगी येण्यासाठीच असते. तर सोनं मोडणं किंवा गहाण टाकणं याच्यासाठीच आपल्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठीच सोनं असते. तर तशासाठी आता हे दरवाजासाठी माझे मणी जाणार आहेत. तर मण्यामध्ये जर माझं झालं तर मी मणी मोडणार आहे, डोरले मी मोडणार नाही, कारण की डोरले माझे खूप हेवी आहेत, जड आहेत, वजनदार आहेत. तर मी नेक्स्ट नंतर मोडणार आहे. तर माझी इच्छाही नव्हती डोरले मोडायची आणि तसंच झालं. माझ्या मण्यामध्येच तिन्ही दरवाजे घराचे होणार आहेत. त्यासाठी आम्ही मणी मोडले आणि पैसे वगैरे घेऊन आलेलो आहो आम्ही प्लॉटवर.
काय चाललंय? आ? काय चाललंय? हा,
ठाकरे जमा करी.
काय करायला लागले तुम्ही? हा,
साफसफाई करायला लागेल का? चप्पल गिप्पल
फेकून द्यायला लागेल ते आता.
पायाला लागते ना मग तिकडे.
काम करायचं येते मला कंटाळा.
हं?
हं.
काम करायचं कुठे?
नाही.
बरंच साफ केलं तुम्ही हं?
इटा गिटा नेऊन करा का?
हे टाकू आपण तिकडं.
हं.
हे दगड बिगडं तिकडे टाकू आपण. आ ते भरू आपण ते नाली.
हं.
हं? ही नाली भरायची का? आ? तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या घराचं काम चालू आहे. तर आम्ही लेट आलेलो आहो आज आणि आज संडेसुद्धा होता आणि बाहेरसुद्धा जायचं होतं, ते कशासाठी तुम्हाला कळालेलंच आहे. तर त्यासाठी आम्ही लेट आलेलो आहो आणि आल्यानंतर आम्ही सर्वात आधी गेलो मार्केटमध्ये, दरवाजाचं माप वगैरे दिलेलं आहे. कालच ते दरवाजाचं माप घेण्यासाठी सुतारला फोन केला होता, तो आज सकाळी येऊन माप घेऊन गेलेला आहे. तर आम्ही त्यांना ॲडव्हान्स वगैरे दिलेले आहेत आणि दरवाजे बुक केलेले आहेत. तर ते बोलले 5 ते 6 दिवसांनी येणार आहेत दरवाजे आपले. तर तोपर्यंत आता काहीतरी जुगाड करावं लागणार आहे घरासाठी. तर काहीतरी दरवाजाला लावायचं आहे. तर बघू आता हे काम वगैरे झाल्याच्यानंतर जाताना काय काय करावं लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे जे आपलं बॉर्डर पट्टी आहे किंवा गॅप भरणं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे कॉर्नर काढून घेतलेले आहे आपण, एक बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये आणि एक किचनमध्ये. उंबरठा पट्टी वगैरे लावून झालेली आहे आणि किचनच्या बॅक साईडला जे पट्टी असते, बॉर्डर असते, तर तेही मी लावून घेतलेली आहे. तर ते मिस्त्री नाही म्हणले होते, तुम्ही बघू शकता. तर मी त्यांना लावून मागितलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, तर हे मेन दरवाजाचे चौकट आहे. तर इथं उंबरठा पट्टी लावणं चालू आहे. तर इथे एवढा गोंधळ केला ना मिस्त्रींनी, खूप जास्त गोंधळ केलेला आहे. तर इथं उंबरठा एवढा उंच आलेला आहे कारण की त्यांनी जी चौकट आहे तर ती वर लावलेली आहे, जास्त एक वीट वर लावलेली आहे. आणि म्हणला होता आम्हाला की इथपर्यंत तुमची स्टाईल वगैरे कोबा वगैरे होईल आणि स्टाईल लागेल, एवढी हाईट येणार आहे तुमची. पण त्याला अंदाज आला नाही आणि त्याच्यासाठी एवढा उंच आता हा उंबरठा गेलेला आहे. तुम्ही विचार करू शकता आता येताना जाताना याला ठोकर लागली, पडलं तर किती म्हणजे हे झालेलं आहे ना. तर असं नालायकाला ना बिलकुल म्हणजे त्याला हेच डोकंच नव्हतं, त्याला अंदाजही येत नव्हता. आणि आमचं नवीन असल्यामुळे, आम्हाला याच्यामधलं नॉलेज नसल्यामुळे कसं काय होईल काय नाही, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत गेलो आणि त्याने सगळ्या चुकीच्या गोष्टी करत गेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एक वीट उंच हा उंबरठा लागलेला आहे आणि दरवाजा याच्या वर लागणार आहे. म्हणजे घर एक वीट खाली आहे आणि उंबरठा वर झाला, म्हणजे येताना जाताना किती प्रॉब्लेम येणार आहे.
तर आणि टॉयलेटचं त्यांनी उलटं केलं, टॉयलेट उंच घ्यायचं तर टॉयलेट खाली केलं. अर्धी चौकट तर टॉयलेटची खाली भरल्या गेलेली आहे. मी मागच्याही ब्लॉकमध्ये सांगितलं आहे. तर खूप नालायक असा मिस्त्री भेटला होता, ठेकेदार भेटला होता. आणि खूप म्हणजे एवढं मन दुखते ना आता, एवढ्या शिव्या घाला वाटतात ना खूप जास्त. पण आता झालेल्या गोष्टी परत होत नाहीत. इथे तुम्ही बघू शकता हे टॉयलेट्स आहे किती भरल्या गेलेलं आहे, 2 फूट भरल्या गेलेलं आहे. म्हणजे जी चौकट त्याला वर लावायची होती, इथून वर लावायची होती, 2 फुटाच्या वर लावायची होती, ती चौकट त्यांनी खाली दाबली अर्धी. आणि हे जे चौकट आहे मेन दरवाजाची ही खाली घ्यायची होती, तर ही त्यांनी 1 वीट वर घेतली. म्हणजे त्याला बिलकुल अंदाजच नव्हता. आणि आम्ही दरवाजासुद्धा माप दिलं ना, तेही म्हणत होते की टॉयलेटचा दरवाजा खूप छोटा झालेला आहे, तर त्याच्यावर डिझाईनसुद्धा येणार नाही, प्लेनमध्ये येणार, कारण की कुठली डिझाईन बसतच नाही टॉयलेटच्या दरवाजावर, छोटा आहे त्यामुळे. तर आता काय करावं ना, खूप म्हणजे चिडचिड होते आणि राग तर मला भरपूर येत आहे आता, पण मी काहीच करू शकत नाही. हे कामं असे असतात ना गाईज की एकदाच होतात, त्यासाठी विचार करून निर्णय घ्यावा लागते आणि विचार करून काम करावं लागते. 2 दिवस लेट झाले ना तरी चालेल, पण विचार करून निर्णय घ्यावा लागते. आम्हाला याच्यामधून खूप सारे अनुभव आलेत यार, खूप जास्त अनुभव आलेले आहेत. नेक्स्ट आमचं जेव्हा मेन बांधकाम राहील ना त्याच्यामध्ये तर आम्ही खरंच ना चुकूनही चुकी करणार नाही, एवढे आम्हाला अनुभव आलेले आहेत. आणि मिस्त्रीच्या आधी आम्हालाच कळणार आहे की कुठं काय असते, कसं असते, काय नाही, काय करावं लागते, काय नाही करावं लागत, हे सगळ्या गोष्टी आम्हाला कळालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मेन दरवाजाचे जे आपला उंबरठा आहे ते लागलेलं आहे. आणि हे जे समोरचं जे आहे ना तर ते थोडीशी भिंतीला जे आहे ते थोडीशी भिंत समोर आलेली आहे, त्यासाठी मी इथं माझे प्रयत्न चालू आहेत काहीतरी करायचा. तर बघू शकता मी काय करत आहे इथे.
हां, दुसरीकडे बघा लागल.
हम्म. हम्म.
का?
ये लो, क्या चीज़ है? कुछ खाने की चीज़ है?
पेरू.
आणि ही जी क्लिप आहे हे नेक्स्ट डेची क्लिप आहे, तर तेही मी याच्यामध्ये टाकलेली आहे. तर बाकीचे सगळे कामं काल झालेले आहेत आणि या आज हे धुवायचे फरशी, त्याच्यासाठी आम्ही वायफर परत 5 लिटरची कॅन आणलेली आहे आम्ही ॲसिडची. तर हे सगळं ते धुवून वगैरे क्लीन करून आपल्याला देणार आहेत. तर सगळे बाकीचे काल जे कामं होते सगळे गॅप वगैरे भरणं, व्हाईट सिमेंट भरणं, हे सगळे काल पूर्ण झालेले आहेत. तर आज फक्त स्टाईल धुवून वगैरे आपल्याला देणार आहेत आणि मधामध्ये जे खालचे फ्लोअरचे आहे त्याच्यामध्ये व्हाईट सिमेंट भरणार आहे. तर इथे पाणी वगैरे टाकणं त्यांचं चालू आहे. तर स्टाईल वगैरे कशी आहे तर तीही तुम्हाला माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळणार आहे, कारण की स्टाईल आत्ता घाण आहे त्याच्यामुळे कळणार नाही तुम्हाला की नेमकं स्टाईल कशी आहे ते. आणि स्वच्छ केल्याच्या नंतर खूप छान स्टाईल आहे आणि कलर वगैरे मारल्याच्या नंतर खूप छान दिसणार आहे. तर खूप मला वाट बघत आहे मी की कधी सगळे घराचे काम होतात. तर आजचा ब्लॉग माझा तुम्हाला हा कसा वाटला मग कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला लवकरच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.